साताऱ्यापासून अवघ्या पंचवीस किलोमीटरवर असणाऱ्या ठोसेघरचा धबधबा पाहायला जिल्ह्यातून पर्यटक दरवर्षी पावसाळ्यामध्ये हजेरी लावत असतात. यावर्षीही मागील आठवडाभरापासून सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसामुळे डोंगर माथ्यावरील ओढे नाले वाहू लागले आहेत. यामुळे या भागात असणारे छोटे मोठे धबधबे डोंगर माथ्यावरून कोसळताना पाहायला मिळत आहेत. असाच साताऱ्याच्या जवळ असणारा प्रसिद्ध ठोसेघरचा धबधबा देखील ओसांडून वाहू लागला आहे. पावसाचा जोर वाढल्यानंतर याच धबधब्याचं अनोखं मनमोहक रूप पर्यटकांना आकर्षित करत आहे. ठोसेघर येथील दोन्ही धबधबे दरीकपारीतून कोसळू लागल्यामुळे शनिवार आणि रविवार पर्यटकांची गर्दी होत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.